सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव पेठ इथून वाळू तस्करी होत असल्याने नागरिकांची झोप उडाली. आज दिनांक 13 सप्टेंबर दुपारी 3 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील पिंपळगाव पेठ तांडा बाजार इथून वाळू तस्करी जोमात आहे. मात्र प्रशासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. गावातील सरपंच दिलीप जाधव यांनी सदरील व चालू असलेल्या वाहनांना परवानगी गावातून नाकारली आहे व गावातून कोणतेही वाळू तस्कर व आपले वाळूचे वाहन घेऊन जाऊ नये अशा सूचना सरपंच दिलीप जाधव यांनी सदरील वाहनांना दिल्या आहे. मात्र सदरील वाहन चालक हे ऐकत नसून रात्रदिवस या परिसरामधून वाळू जोमाने करत असून मात्र प्रशासकीय अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याने स्थानिक नागरिकांची झोप उडाली आहे व नागरिक त्रस्त झाले आहेत. वयोवृद्ध नागरिक हे रात्री जागरण करण्याची वेळ येथील नागरिकांना आले आहे. इथून रात्र दिवस वाळू वाहतूक सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. काय तकलीफ आहे तुम्हाला?
आम्हाला तकलीफ हीच आहे सर, रात्रभर हे टिप्पर चालतात, म्हणजे ढोरा वासराचे आम्हाला रात्रभर झोप नाही आहे.
टिप्पर कुठून, पिंपळगावून कुकडं जातात?
हा, पिंपळगावून इकडं कारखान्याकडे जातात, मग हे कुठं टाकता काय टाकतात ते काही आम्हाला कल्पना नाही आहे.
रात्रभर वाळूचे ट्रॅक्टर चालू असतात?
हो, रात्रभर टिप्पर.
काय तकलीफ आहे?
काही तकलीफ काय, ते झोपण कर ढढ ढढ करते ते.
वाळूचे टिप्पर चालू इथून?
हा.
रात्रभर चालू असतात?
हा.
पोलीस प्रशासन, तहसीलदार वगैरे काही करत नाही का?
काय करतील?
काहीच नाही करत?
नाही.
अच्छा, काय नाव काका तुमचं?
आपलं नाव सखाराम लक्ष्मण
गुंजाळ, राहणार पिंपळगाव पेठ.
हा.